अकोले तालुक्यातील ब्राम्हणवाडा परिसरात बिबट्याच्या वाढत्या हालचालींचा विचार करता नागरिकांच्या सुरक्षेसाठी वनविभागाकडून जनजागृती मोहीम राबवण्यात आली. यावेळी उपस्थित अधिकारी व कर्मचाऱ्यांनी ग्रामस्थांना विविध काळजी सूचना देत जागरूक राहण्याचे आवाहन केले. वनपाल सुनील शिर्के, वनरक्षक सुनील कुकडवाल, वनरक्षक दीपक शिंदे तसेच वनमजूर शिवाजी लांडगे यांनी नागरिकांशी संवाद साधत पुढील महत्त्वाच्या खबरदारी सूचना सांगितल्या. वनविभागाच्या या उपक्रमाचे ग्रामस्थांनी स्वागत केले असून वाढत्या वन्यप्राणी हालचालीच्या पार्श्वभूमीवर अशा जनजागृती उपक्रमांची गरज असल्याचे मत अनेकांनी व्यक्त केले.
नमस्कार, आज आपण ब्राम्हणवाडा गावात आहे. तर आपण पाहतोय वन विभागाची गाडी सध्या जवळजवळ सात ते आठ दिवस झाले नाही गाडी फिरते, बरोबर. आपल्याबरोबर वनपाल आहेत शिर्के साहेब. अ, जवळजवळ आपण पाहतोय की जुन्नर तालुका, अकोले तालुका, अ, जवळजवळ शिरूरकडून मध्ये भरपूर बातम्या आलेल्या आहेत की लहान मुलांवर हल्ले झाले, माणसांवर हल्ले झाले.
बरोबर.
त्याच्यात आपण जर पाहिलं तर काही जे ऊस तोडणी कामगार आहेत त्यांनी तर चक्क आपण ती बातमी लावलेली, गळ्याला ते खिळ्याचे पट्टे घातले होते.
हो हो. खिळ्याचे पट्टे घातले.
म्हणजे अशी परिस्थिती सध्या आपण पाहतोय की म्हणजे अशी भयावह परिस्थिती महाराष्ट्रात, माझ्या हिशोबाने महाराष्ट्रात का नगरमध्ये चौदाशे बिबटे असं काय आहे
हो, दोन हजार बिबट्यांचं वास्तव्य पुणे जिल्ह्यात आहे. हो, पुणे.
पुणे जिल्ह्यात आहे. हां, मी चौदाशे ऐकलं होतं. त्याच्यात बरेच अ, ठिकाणी असं होतं साहेब की अफवा पण बऱ्याचशा पसरवल्या जातात की काहींनी पट्टेरी वाघ वगैरे टाकली, असे झाले.
हो हो. हो हो.
त्याच्यामुळे अजून भीतीचं वातावरण. तर तुम्ही काय सांगता नागरिकांना, जे अकोले तालुक्यातले नागरिक आहे यांना काय सांगू शकता की कशा प्रकारे खबरदारी घ्यावी आणि अफवांपासून कसे दूर राहावे?
आम्ही लोकांना हेच सांगू शकतो की बुवा लोकांनी सायंकाळी पाच नंतर शक्यतो लहान मुलं वगैरे आहेत तर यांना घराबाहेर सोडू नये. आणि तसेच बुवा जे काही अ, दूध धंद्यावाले वगैरे आहेत तर दुधाचा वगैरे व्यवसाय करणारे आहेत त्यांनी दूध डेअरीला घालण्यासाठी जा जायचे तर त्यांनी जास्त जास्तीत जास्त लवकर जावं, जे शक्य होईल ते तितक्या लवकर अ, दुधा दूध घालवावं. आणि तसेच बुवा ते लहान मुलं, म्हातारे मा म्हातारे माणसं यांना जा वृद्धांना यांना रात्री ब बाहेर पडून देऊ नये. तसेच जे रात्रीचे ब पाणी देणारे आहेत शेतपिकांना तर त्यांनी शक्यतो एकट्याने न जाता, एकट्याने जर गेलेच तर स्वतःकडे एक काठी, घुंगरू वगैरे असा आवाज करणारी अशी कोणती तरी वस्तू जे जेणेकरून की बिबट्याजवळ येणार नाही, काही येणार नाही. तर मग मोबाईलचे सुद्धा मो मोठ्याने आवाज ठेवला तो तो पण चांगला उपाय आहे. तसेच बुवा रेडिओ रेडिओ शक्य असेल तर रेडिओचे पण गाणे हे करावं. तर शक्यतो दोन तीन जण व्यक्ती जर असेल, समूहाने जर गेले तर बिबट्या काही करू शकणार नाही, हे तर आहे. परंतु आता जो बिबट्याचा मुक्त संचार जो वाढलेला आहे तर त्यापासून व नक नागरिकांनी नक्कीच थोडीफार जर काळजी घेतली तर त्यापासून आपण संरक्षण, जीवाचं संरक्षण होऊ शकतो.
ज्या अफवा चालू आहेत, सुरू आहेत सध्या, मग त्याच्यात पण म्हणजे बिबट्याची एक भीती आहे आणि अफवांमुळे अजून दुसरी भीती आहे, अशी परिस्थिती आहे.
हो हो. तर बिबट्याच्या ज्या अफवा म्हणजे लोक काय करतायत, आता सध्या ए आयचा जमाना चालू झालेला आहे. ए आय मार्फत जे काही ए आयचे ए आय मार्फत जे व्हिडिओ वगैरे पोस्ट केले जातात किंवा फोटो एडिट करून जे ए आय मार्फत हे केलं जातात, त्यामुळे लोकांमध्ये अजून भीतीचं वातावरण निर्माण होत आहे. तर त्यामुळं लोकांना ज- सर्व लोकांना माझं जाहीर आव्हान आहे की बुवा असे लोकांनी जे फोटो वगैरे पोस्ट केले किंवा व्हिडिओ जर आले ना, त्याची पूर्ण परिपूर्ण खात्री करावी आणि त्यानंतरच अ, हे करावं. अफवांवर कुठलाही विश्वास ठेवू नये किंवा बुवा जे आमचे ल कर्मचारी आहेत स्थानिक गावातले किंवा तालुक्याच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी तर असलेले, तर अशी जर काही जर वाटलंच तर त्यांनी त्यांच्याशी संपर्क साधावा.
वन विभागाने मागे सांगितलेले, जर अशा अफवा कोणी पसरवली तर त्यांच्यावर कठोर कारवाई करणे.
तर त्यांच्यावरती नक्कीच आपण जे वन विभागाचे कायदे आहेत, जे सी आर पी सीचे कायदे आहेत, त्यानुसार नक्कीच कारवाई करण्यात येईल. पण
आपण जर पाहिले, मधी बेलापूरला एक हल्ला झाला आणि पिंपळदरी भागात जवळजवळ दोन हल्ले झालेले आहेत अशा प्रमाणे.
हो हो दोन हल्ले झाले. तर
म्हणजे जे खाली पूर्वी आपल्याकडे बिबट्याचा हल्ले होत नव्हते, पण आता एवढे ते सुद्धा आपल्याकडे ऊस नसताना सुद्धा लपन जागा एवढी नाहीये, पण तरी सुद्धा हल्ले होत आहेत.
हो हो आपल्याकडं हो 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 आपल्याकडे लोकांना हेच की लोक शक्यतो हे बरेचसे जे हल्ले झालेले आहेत किंवा पिंपळदरीत बेलापूरचा जो हल्ला झालेला आहे हा रात्रीच्या वेळेला झालेला आहे.
हम्म. हम्म.
तर हे रात्रीच्या वेळी लोक जातात किंवा काही कामानिमित्त जातात किंवा वाटसरू जातात. तर अशा वेळी आमचं पण एक इतर विभागांना सुद्धा आव्हान आहे की जे रस्ते आहेत, पाऊस मोठ्या प्रमाणात झालेला आहे, रस्त्याच्या कडेने झुडपे वाढलेले आहेत, डांबरी लगत झुडपे झालेले आहेत.
हम्म. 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 हम्म.
ह्या झुड झाडाझुडपांची सुद्धा स्वच्छता म्हणजे हे काढणं, स्वच्छता झाली पाहिजे, जेणेकरून बा बिबट्या वगैरे जे मोटरसायकलवर जाणारे जे वाटसरू आहेत तर या मो मोटरसायकलला बिबट्या धडक देत नाही किंवा समोर जर दिसला तर लांबून मनुष्याला दिसू शकतो बिबट्या आणि त्यांचा संघर्ष टाळू शकतो.
मानव म्हणजे मानव संघर्ष आणि बिबट्याचा संघर्ष वाढलेला आहे.
हो.
मध्ये आता एवढं ओतूर, तुम्हाला माहिती असेल, ओतूर जे राज लॉन्स आहे, आम्ही पण ती बातमी घेतली होती.
हां.
राज लॉन्सला एक बिबट्या म्हणजे मोटरसायकली जे मोटरसायकल स्वार आहे त्यांच्या मागे लागत होता.
हो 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 हो
जशी पूर्वी कुत्रे लागायचे अशा पद्धतीत सध्या बिबटे लागतात.
हो हो बिबटे लागतायत.
ते काय काय कारण असू शकते याच्याबरोबर?
तर याला काय शक्यतो त्या जे बिबटे आहेत ते गाडी मागे लागण्याचं कारण म्हणजे एकतर त्या बिबट्यांना आहे ना किंवा त्या बिबट्याच्या पिल्लाला एखाद्या मोटरसायकलनी पिकअपनी वगैरे धडक दिलेली असू शकते.
हां. हम्म. हो हो.
तर त्यामुळे जसं कुत्र्यांना कुत्र्याच्या पिल्लाला जर धडक दिली तर कुत्रं गाडी मागे लागतं, त्या पद्धतीचा तो प्रकार आहे.
हो.
शक्यतो बिबट्या हा गाडी मागे लागत नाही, पण अचानक त्याचं रस्त्यावर येणं आणि गाडी जाणं अशा वेळेस धडक होऊ शकते. तर या यासाठी उपाय म्हणून रस्त्याच्या पार डांबरी लगत पूर्णपणे आता जो झुडपं तयार झाली आहेत, पावसाचं प्रमाण जास्त झाल्यामुळं ही ज डांबरीच्या लगतचे जे झुडपं वगैरे आहेत तर याची सा स्वच्छता होणं फार गरजेचं आहे.
हो हो बरोबर आहे.
तसेच खेडे प्रत्येक गावात जे पडके घरं वगैरे आहेत ना, तर हे सुद्धा स्वच्छता होणे गरजेचं आहे ग्रामपंचायत मार्फत.
आपण जर पाहिलं मध्ये साहेब काही व्हिडिओ आले होते, जे ऊसाची शेत आहेत त्याच्यामधले ते व्हिडिओ होते, तिथे काही बिबट्याची पिल्लं होती, तर काही जणांनी ती शूटिंग घेतली होती.
हो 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 हो
अशा टायमाला ते बिबट्याची पिल्लांना हात वगैरे लावत होते.
हो हो हो
अशा वेळेस अजूनही बिब जी मादी आहे बिबट्याची ती अजूनही आक्रमक होऊ शकते, मग त्याबद्दल काय सांगता तुम्ही?
बरोबर. तर अश अशा वेळेस जर पिल्ले छोटी पिल्ले जर दिसलेच तर शक्यतो त्या पिल पिल्लांना कधीही कुणीही हात लावू नये. माणसाचा जर हात लावला तर कुठलंही जनावर असेल, अगदी पाळीव प्राणी जर असेल आणि वन्य प्राणी असेल तर त्याला जर हात लावूच नये की ते, कारण त्याची आई त्याला घेत नाही. तर त्यामुळे कुठलंही पिल्लू जर दिसलं, पिल्लं दिसले तर ते तात्काळ त्यांनी संपर्क साधावा वन विभागाशी.
अकोले वन विभागाकडून शेवटचं आणि थोडक्यात आपण काय लोकांना अ, म्हणजे काय सांगू शकता अकोले वन वन विभागातर्फे लोकांना काय आव्हान आहे आपलं?
अकोले वन विभाग अकोले वन विभागातर्फे आमचं सर्व ग्रामस्थांना, नागरिकांना असं जाहीर आव्हान आहे की बा कुठल्याही अफवांवरती विश्वास ठेवू नका. बिबट्यांचं प्रमाण वाढलेलं आहे हे नक्कीच खरं आहे, परंतु बिबट्यापासून काळजी घेणं ही पण तेवढी पण जबाबदारी आपली आहे स्वतःची. तर लोकांनी रात्री शक्यतो घराबाहेर पडू नये आणि शक्य तेवढ्या उपाययोजना जे वन विभाग सांगेल त्याचे पा काटेकोरपणे पालन करावे.
चालेल, धन्यवाद.